नमस्कार, आखुर टीव्ही मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सांगली महानगरपालिकेच्या अनुषंगानं अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अ, नगरसेवक पदाचे उमेदवार विष्णू माने यांच्याशी यांच्याशी संवाद साधतोय. अ, सर नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल, तुम्ही आता निवडणूक लढवत आहात, कसे आव्हान आहेत तुमच्या पुढे आता?
माझ्यासमोर काही आव्हान नाही, माझ्यासमोर आहे ते श या प्रभागाचा विकास करण्याचं मेन आव्हान आहे आणि ते विकास गेले पंधरा वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात मी केलेला आहे. कुपवाड शहर आणि सांगली मिरज कुपवाड शहराचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जास्तीत जास्त कसा अजितदादांच्या मार्गा मार्गदर्शनाखाली विकास करता येईल हे विजन आमचं आहे.
अ, काय प्रश्न होते? तुम्ही प- तीन टर्म इथं नेतृत्व करताय, कसे आव्हान तुम्ही पेलली?
या वार्ड क्रमांक आठ हा पहिल्यांदा सिंगल वार्ड होता, दुसऱ्यांदा डबल वार्ड होता, तिसऱ्यांदा चारचा वार्ड होता आणि आताही चौथ्यांदाही चारचा वार्ड आहे. प्रत्येक वेळी मतदारसंख्या वाढत गेली आणि प्रश्नही वाढत गेले. निम्मा भाग आमचा गुंठेवारीचा आहे, निम्मा भाग एन ए लेआउटचा आहे. सगळ्या भागामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत. मग कुठं रस्त्याचे प्रश्न आहेत, कुठं ओपन पीस डेव्हलपमेंटचे प्रश्न आहे, कुठं पाण्याचा प्रश्न आहे, कुठं ड्रेनेजचा प्रश्न आहे, कुठं गटरीचा प्रश्न आहे. परंतु सगळ्या प्रभागामध्ये गेल्या मी पंधरा वर्षामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ कोटी रुपयाची निधीची कामं या प्रभागामध्ये केलेली आहेत. त्यामुळे माझ्यावरती नागरिकाचा प्रचंड विश्वास आहे आणि माझ्या नागरिकांच्या विश्वासावरती माझं राष्ट्रवादी काँग्रेसचं पॅनेल विजय होईल अशी मला आशा आहे.
काल मुख्यमंत्री साहेबांची इथे सभा झाली, त्यानंतर वातावरणामध्ये बऱ्यापैकी अ, म्हणजे हे आलेलं आहे, म्हणजे जोश निर्माण झालाय भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये.
हम्म.
तुम्हाला काय त्याचा फटका बसेल असं वाटतंय का?
नाही नाही निश्चितपणे आमच्या कामावरती आमचा विश्वास आहे. आमचे नेते अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या प्रचारामध्ये वार्ड क्रमांक आठ असेल कुपवाडमध्ये आमची निश्चितपणे आघाडी आहे.
आता इथं तिरंगी लढत आहे, तर तिरंगी लढतीमध्ये कशा पद्धतीने तुम्ही अ, जनतेपर्यंत पोहोचाल?
हम्म. मी तर गेल्या महिन्याभरापासून माझा प्रचार सुरू केलेला आहे. त्यामुळे माझा गेल्या पन्नास पंधरा वर्षामध्ये केलेल्या पन्नास कोटीच्या विकास कामाचा विमा हा हे पुस्तक मी शंभर टक्के घरामध्ये या अगोदरच पोहोचवलेलं आहे आणि आता माझ्या पॅनेलच्या चारही उमेदवाराला घरो घर टू घर पोहोचवण्याचं माझं काम कालपासून चालू झालेलं आहे. लक्ष्मी मंदिर आपलं आराध्य दैवत या कुपवाड फाट्याचं लक्ष्मी महालक्ष्मी मंदिरमधून आम्ही काल प्रचाराचा नागरिकांच्या समेत प्रचाराचा शुभारंभ केला आणि आता आम्ही प्रचारात आघाडी घेतलेली आहे. माझ्याबरोबर आमचे सहकारी मित्र अनुसूचित जातीमधून संजय भीमराव कोलप, त्याचबरोबर नाम महिला प्रभागातून देशमुख प्रियंका प्रशांत आणि सर्वसाधारण महिलामधून मोकाशी पूनम भालचंद्र आणि मी स्वतः माने विष्णू अण्णासाहेब, आम्ही चौघं प्रचारामध्ये मतदारांच्या होम टू होम भेटी घेऊन आशीर्वाद घेत आहे.
अ, विरोधकांकडून असं सांगण्यात येते की इथं अ, इथल्या जे भूमिपुत्र आहेत त्यांना या एम I D C मध्ये रोजगार नाही आणि गेल्या तीन टर्म मध्ये जे इथले अ, नेतृत्व करणारे लोक आहेत त्यांच्याकडून कोणत्याही पद्धतीचे इथल्या भूमिपुत्रांच्या प्रश्नावरती काम झालेलं नाही.
नाही नाही हे काय आता राजकारण म्हणल्यावर प्रत्येकजण वेगवेगळे आरोप करत असतो. मी ह्या प्रभागाचा कायापलट केला, म्हणजे डीपी रोड विकसित असेल, श्यामनगर पाण्याची टाकी पूर्वी एक होती, आता दुसरी बांधली, आठ दहा दिवसामध्ये दुसऱ्या टाकीमधून सुद्धा पाणी पुरवठा करतोय. सकाळ संध्याकाळी दोन टायमामध्ये पाणी पुरवठा करत होतो. ते आता आठ दहा दिवसामध्ये आम्ही सर्व प्रभाग आठ मध्ये सकाळी सतरा सकाळी सहा वाजता सगळ्या भागामध्ये एक एका वेळी पाणी देण्याचा संकल्प केलेला आहे आणि प्रशासनाच्या सहकार्याने आम्ही ते पूर्ण करतोय. वारणाली कुपवाड मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल जवळजवळ अकरा कोटी रुपये खर्च करून आम्ही या आमच्या प्रभागामध्ये बांधलेला आहे. त्याचा सुद्धा लोकार्पण सोहळा येणाऱ्या सहा महिन्यामध्ये आम्ही करतोय. पन्नास बेडचं मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल दहा रुपयाच्या केस पेपरवरती एखाद्या माता भगिनीची डिलिव्हरी असेल, कोणाचा हात पाय मोडला, काय जरी झालं, त्या सर्व प्रकारच्या आजारावरती उपचाराचं केंद्र महा वारणाली मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आहे. म्हणजे अशा मोठ्या गरजा आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक या महाराष्ट्रामध्ये शासनाच्या वतीने चौंडीमध्ये बांधलेल्यानंतर दुसरं महा महाराष्ट्रामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक या ठिकाणी रघुवंश सोसायटी कुपवाड रोडला आम्ही उभा केलं. त्या ठिकाणी नुसतं स्मारक आणि बगीचा करून न थांबता तिथं भविष्यातली पिढी घडावी म्हणून आम्ही पन्नास मुलांची लायब्ररी उभा केली आहे. एक रुपयाही फी नाही, त्या लायब्ररीचा उपयोग चालू आहे. खेळासाठी ग्राउंड उपलब्ध केले साने गुरुजी सोसायटीमध्ये, रघुवंश सोसायटीमध्ये ओपन जिम, इंडोर जिम उभा केलेले आहे. संजीवनी हनुमान मंदिरचा जीर्णोद्धार व कायापलट केला आहे. इतरही मंदिरांना आम्ही ज्या माझ्या पद्धतीनं माझ्या निधीच्या माध्यमातून जेवढं शक्य आहे इतरही मंदिरांना मी मदत करून ओपन पीस डेव्हलप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कामं झाल्यामुळे तर गेले पंधरा वर्ष या भागाचं मी प्रतिनिधित्व करतोय राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं, आणि येणाऱ्या काळात सुद्धा मी आणि माझ्याबरोबरचे चारी तिन्ही सहकारी निश्चितपणे निवडून येतील अशी मला आशा आहे.
आता काय अजेंडा घेऊन लोकांच्या पर्यंत जाणार आहात?
येणाऱ्या काळामध्ये कुपवाड ड्रेनेजमुळे जे खराब झालेले रस्ते शंभर टक्के प्रभागामध्ये चांगले चांगले सुसज्ज रस्ते देण्याचा प्रयत्न राहील आणि विस्तारित भागामध्ये आमच्या वार्ड क्रमांक आठ मध्ये शेकडो ओपन पीसमध्ये ओपन पीस आहेत. आकुशनगरमध्ये आम्ही एक चिल्ड्रन पार्क मंजूर केले, त्याची वर्क ऑर्डर राहिल्या, ते चिल्ड्रन पार्क मंजूर करणे, इतर भागामध्ये प्रत्येक भागामध्ये एखाद्या खेळासाठी ओपन पीस डेव्हलप करणे, एखादी बसाय उठायसाठी गार्डन उभे करणे, एखाद्या ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र उभं करणे, असे वेगवेगळे प्र प्रपोजल आमच्याकडे आहेत. अभ्यासिका उपलब्ध आणखी प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या अभ्यासिका उपलब्ध करणे ही आमची चौघांची धारणा आहे.
अ, जनतेला काय आव्हान कराल?
जनतेने अजितदादांवरती व आमच्यावरती विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस या घड्याळ चिन्हावरती मतदान करावं आणि जसं गेले पंधरा वर्षात मला आशीर्वाद दिलाय, इथून पुढच्या काळामध्ये मला आणि माझ्या सहकाऱ्यांना आशीर्वाद द्यावा. ज्या नागरिकांच्या मनात ज्या अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे मी माझ्या वतीनं आणि माझ्या सहकाऱ्यांच्या वतीनं अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली कुपवाड शहराचा कायापालट करण्याचा माझा प्रयत्न राहील.
तर हे होते विष्णू माने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अ, नगरसेवक पदासाठी त्यांचं नशीब आजमावत आहेत. अ, धन्यवाद.